त्यानंतर अत्यंत महत्त्वाची बातमी येते आहे. तुळजाभवानी मंदिरातून महत्त्वाच्या अशा पन्नास फाईल्स गायब झालेल्या आहेत. तुळजाभवानी मंदिरातून ही महत्त्वाची बातमी समोर येते. पन्नास पेक्षा अधिक महत्त्वाच्या फाईल्स या तुळजाभवानी मंदिरामधून गायब झालेल्या आहेत. मंदिरातील सुरक्षा आणि गैरव्यवहाराच्या फाईल्स गायब झाल्यात.
दीड व दोन वर्ष संपत आले तरी त्या संचिकाचा तपास या दोषी कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याला अपेक्षित असताना सुद्धा या मंदिरामध्ये अनेक घोटाळे असताना या ठिकाणी तुळजाभवानीचे प्राचीन दागिन्यामध्ये आरोपी असलेले दिलीप नायकवडी असतील, आस्थापना विभागाचे प्रमुख जय जयसिंग पाटील असतील, तसेच नागेश शितोळे असतील, यांच्या दोघांच्या गटबाजीच्या भांडणामुळं Tuljabhavani Mandir संस्थानमधील गटबाजी ही चव्हाट्यावर आलेली आहे.